Muktai, go organic, save nature.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. MUKTAI ORGANIC FERTILIZERच्या या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपण या चॅनलच्या माध्यमातून शेतीमधील वेगवेगळ्या पिकांची जी माहिती आहे ती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. आजचा जो विषय आहे तो खूप महत्त्वाचा आहे, कारण आपण सर्वच जण जेवणामध्ये आलं हे खूप महत्त्वाचं आहे. ते जास्त जरी लागत नसलं तरी पण त्याच्याशिवाय जेवणाला चव येत नाही. तर आपल्याबरोबर आज जे आलं या पिकाविषयी पूर्ण माहिती देण्यासाठी जे आपल्याला आज मार्गदर्शक लाभलेत श्रीयुत सपकळ साहेब, त्यांची आज आपण ओळख करून घेऊयात आणि त्यांच्याकडून जाणून घेऊयात की आले ह्या पीक हे कसं घेतलं जातं, ते पीक घेण्यासाठी ज्या अडचणी आहेत किंवा ज्या आपण म्हणतो की चांगलं उत्पन्न घेण्यासाठी कोणकोणत्या गोष्टीवर आपण बारकाईने अभ्यास केला पाहिजे, त्या संदर्भात आपण सविस्तर माहिती घेऊयात. सर नमस्कार. सर, आलं हे जे पीक आहे तर ह्या पिकाला आपण बऱ्याच वेळा म्हणतो की त्याच्या बॅक हिस्ट्री किंवा मागचा जो इतिहास आहे म्हणजे याचा पीक लावण्याच्या अगोदरचा जमिनीचा हा खूप महत्त्वाचा असतो, तर याबद्दल तुम्ही काय सांगाल?
जमिनीचा. हो, कारण आलं हे पीक घ्यायचं असेल तर तुम्हाला आलं घ्यायच्या आधी 6 महिने ऑलरेडी जमिनीवर काम करायला लागतं.
ओके,
म्हणजे शक्यतो तुमचं पीक कुठलं आधीच आहे, जर आलं घ्यायचं हां त्याने भरपूर फरक पडतो शक्यतो.
बरं, मग ह्यानी खूप फरक पडतो. मग हे कसं तुम्ही सांगाल?
हां, कसं होतं, आलं पीक घ्यायचं असेल तर तुम्हाला प्रथमतः मी हरभरा पिकाला प्राधान्य देईन.
ओके
हां, कारण हरभरा पिकाचा पोत हा चांगला राहतो आल्यासाठी, म्हणजे जे हा बेवड चांगला होते, बेवड चांगला राहतो.
ओके, आल्यासाठी बेवड बेवड आपण ज्याला
आल्याची जी वाम वगैरे म्हणतो आपण, आपले हरभऱ्याची वाम वगैरे म्हणतो, त्याचा बेनिफिट राहतो आल्यासाठी चांगला.
बरोबर बरोबर, ओके,
हां, आणि हरभरा पिकाला पाणी कमी प्रमाणात राहतं, त्यामुळे सुरुवातीला भिजाक रान न राहिल्यामुळं पण आल्याला पुढं जाऊन त्याचा फायदा होतो.
बरोबर.
हां
म्हणजे तुम्हाला बऱ्यापैकी जास्त जमिनीला भेगा वगैरे पडणं किंवा
हां, भेगा वगैरे पडणे किंवा ती हरभऱ्याची आम झडणे म्हणतो आपण, हां हां, ती खूप चांगल्या प्रकारे मानवते.
बरोबर, हां, तर ते खूप चांगल्या प्रकारे मानवते. बरं, हे सगळं आलेलं आपण म्हणतो की जर समजा बेणंच निवडणं किंवा बेणं लावणं, बेणं चांगलं का की अजून काही वेगळी पद्धत आहे?
नाही नाही, ह्याच्यात बेणं हाच प्रकार चांगला होता. जर तुम्ही आले, जर तुम्हाला आले लागण करायचे तर बेणे प्लॉट हा तुम्ही नोव्हेंबर डिसेंबरमध्ये बघितलेला चांगला, कारण तो सगळे टोटली लागणं वगैरे, आले लागणं हा प्रकार वगैरे तो प्लॉट उभ्या प्लॉटमध्येच तुम्हाला बघायला होतो.
ओके ओके, म्हणजे ते सुरुवातीला
बांडी पाडल्यानंतर तुम्हाला बेणे प्लॉट बघितल्यानंतर त्यातलं शक्यतो हां, अनुभवी शेतकरी असेल तर ओळखू शकतो, पण नवीन शेतकऱ्यांनी शक्यतो उभ्या प्लॉटमध्येच बेणं बघितलं चांगलं, ते पण नोव्हेंबर डिसेंबरमध्ये.
किंवा अंदाज येणार नाही, अंदाज येणार नाही म्हणजे तुम्ही बरोबर बेणं बघितलेलं. ओके, म्हणजे तुम्हाला त्याच्या हिस्ट्री राहणं खूप गरजेचं आहे.
हां, हिस्ट्री राहणं गरजेचं आहे.
बरं, हे ज्यावेळेस आपण पूर्वतयारी करतो, तुम्ही जसं पहिलं म्हटलं की आपण एकतर 5-6 महिन्या अगोदर तुम्हाला तयारी करावी लागेल, त्याच्याबरोबर बेवडची पिकं तुम्हाला व्यवस्थित निवडावी लागतील.
हो हो, हा बेवडची बॅग म्हणजे सर्वसाधारण हरभरा पीक घेतल्यानंतर तुम्ही तागाचं पीक पण मध्ये आधी एक घेऊ शकता आणि 2-1 महिन्याचा कालावधी तुम्ही जमिनीसाठी देऊ शकता तापण्यासाठी वगैरे.
जर समजा घेऊ शकता, त्याच्यामुळे ओके,
पलटी नांगरट, डबल नांगरट केलेली चांगली.
डबल नांगरट करणं गरजेचं आहे.
हा, उभी आणि आडवी नांगरट करून तुम्ही शक्यतो कराल तो फायद्याचं राहतं बऱ्यापैकी.
बरं, मग ते नांगरट केल्यानंतर त्यावेळेस काय बेसल तुम्ही किंवा शेणखत वगैरे?
हां, नांगरट पहिली नांगरट झाल्यानंतर तुम्ही शेणखत वापरणं गरजेचं आहे. पहिल्या नांगरटीनंतर, पहिली नांगरट केल्यानंतर दुसऱ्या नांगरटीची आधी शेणखत टाका आणि ती एक पलटी मारून घ्या.
बरोबर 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 बरोबर. म्हणजे ते शेणही चांगलं कुजत जाते आणि सगळं मातीमध्ये पूर्ण मिक्स होते.
हां हां, शेण हे चांगलं कुजलं जातं. हां, 2 महिने शक्यतो 1.5 ते 2 महिने आधी शेणखत हे तुमचं वावरात पडलेलंच पाहिजे.
बरोबर.
त्याच्यानंतर सरी घाला, सरी एक 8-15 दिवस तापून द्या.
ओके.
तापल्यानंतर तुम्ही रोटर मारून ते रान भुसभुशीत किंवा हा वापशा, हा पहिली स्टेप करू शकतो.
म्हणजे आपल्याला जर म्हणजे पहिली स्टेप आपण म्हणतो वापसा स्टेज. मग ते बेड आपण किती बाय कितीवर बनवले पाहिजेत?
बेड 4 फुटाचे बेड योग्य राहतील, 4 ते 4.5 फूट.
ओके. बरोबर. 4 ते 4.5 फूट जर ज्यावेळेस बेड आपण बनवतो त्यावेळेस रासायनिकचा किंवा जे इंटिग्रेटेडचा बेस कसा असा पाहिजे?
हा बेसल भरायला लागतो तुम्हाला, त्याच्यात शक्यतो सेंद्रिय खताला प्राधान्य द्या जास्त, 40% सेंद्रिय खताला.
बरं.
आणि नंतर तुम्ही मग सूक्ष्म अन्नद्रव्य, NPK, निंबोळी वगैरे, ह्युमिक, हां एकात्मिक पद्धतीने गेलेलं.
म्हणजे एकात्मिक, म्हणजे तुम्ही एकात्मिक पद्धतीने गेलेलं चांगलं, म्हणजे काही रासायनिक, काही जैविक आणि काही ह्याचा पुढं जाऊन आपल्याला ज्या गोष्टी म्हणजे
हां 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 उगवण चांगली होईल, स्टार्ट लगेच मिळेल. आता लागण केल्यानंतर तुम्हाला सर्वसाधारण 17 दिवस, 15 ते 17 दिवसाच्या आसपास जर्मिनेटर वगैरे द्यावं लागतं.
ओके, म्हणजे त्याच्यामुळे तुमचं वाढ किंवा फुटवे चांगली निघायला.
हां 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 वाढ वगैरे, हां वाढ पटदिशनी होऊन जाते.
बरं, ह्याच्यामध्ये असं आहे का की लागवड तुम्ही कशी केली पाहिजे किंवा किती इंच खाली गेलं पाहिजे किंवा कसे लागले?
हां, कुडी सर्वसाधारण आपली कुडी 60 ग्रॅम ते 80 ग्रॅमपर्यंत असावी, 50 ते 80 पकडून चाला.
ओके.
हां, सर्वसाधारण 3 कोंब पाहिजेत त्या आले.
बरोबर.
ढेपणे हे पद्धत आहे, म्हणजे जे तुम्ही आलं ढेपता, म्हणजे बेणं आणल्यानंतर 1-1.5 महिना 2 महिने ढेपलं जातं.
हां. बरोबर.
त्याच्यानंतर त्याची मोड करताना शक्यतो कमीत कमी 3 कोंब येतील एका.
ओके, म्हणजे सिलेक्शन खूप महत्त्वाचं आहे.
हां, सिलेक्शन खूप महत्त्वाचं.
सिलेक्शन म्हणजे जर 3 ह्याचा असेल किंवा त्याच्यापेक्षा जास्त असेल, प्लस त्याच्यापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला म्हणजे सुरुवातीची ग्रोथ खूप चांगली राहील.
हां, 3 ते प्लस राहिलं पाहिजे, 3च्या आत तर शक्यतो नाही. आले ह्या पिकात असं जाणवून आलंय की तुम्ही 2 ते 3 फुटवं किंवा 5 कोंबच वर येतात, तुम्ही जास्त ठेवून पण उपयोग नाही.
ओके, उपयोग नाही.
हां
मग ह्याच्यात असं आहे का की जसं आपण हळदीमध्ये म्हणतो की खाली जास्त गेलं त्याच्या वाढीला परिणाम, तर हा हा
हां हां हा परिणाम जास्त आहे, आल्यात पण जास्त आहे. जर तुमची लागण केली तर लागण ही कमी अंतरावरच पाहिजे, अर्धा इंचाच्या आसपासच माती पाहिजे त्याच्यावर.
बरोबर बरोबर. म्हणजे त्याच्या फक्त लावून माती टाकली पाहिजे.
हा लावून, आणि त्याच्यानंतर तुम्ही एक अर्धा इंच माती देऊ शकता नंतर बाळभर करण्यासाठी, कारण लागण ही करणारी यंत्रणा शक्यतो वापरली जात नाही, व्यक्तीच लागण म्हणजे लेबरच लागण करून देतो.
बरोबर. म्हणजे लेबर. बरोबर.
हा ते वर खाली होऊ शकतं, कारण सर्वच लेबर काही एकसारखी लागण करत नाही, त्यामुळे तुम्ही त्याच्यानंतर लागणीनंतर भर मारा.
ह्याच्यामध्ये असं काही नाही की ओके, एकसारखे नसतात परंतु ओके
आणि माझं म्हणणं आहे की भर मारताना तुम्ही सेंद्रिय खत द्यावं, म्हणजे पहिली बाळघर जी 7व्या किंवा दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून शेतकरी चालू करतो त्यावेळेस सेंद्रिय खत वापरा.
ओके बरोबर. ओके, मी त्याच्यामुळे काय होतं की जास्त
हा ते बेडवर त्याच ह्याच्यात राहतं, पद्धत बेस होत तयार होऊन जातो.
आम्ही चांगल्या पद्धतीने तुम्हाला बेस तयार होऊन जातो आणि उद्या परत जर जोमदार ग्रोथ आणण्यासाठी की तुमचं ऑलरेडी तुम्ही बेसल डोस टाकलेलाच असतो, रासायनिकमध्ये सोड टाकलेला आहे, तर ह्यावेळेस तुम्ही सेंद्रियचा दिला किंवा जीवाणू वगैरे त्याच्यामध्ये सोडले तर तुम्हाला त्याचा फायदा चांगला होऊ शकतो.
हां हां बरोबर बरोबर. हां बरोबर बरोबर.
पण त्याच्यानंतरचा जी बाळबांधणीनंतर किती दिवसांनी तुमची पुढची बांधणी घेतली पाहिजे?
बाळबांधणीनंतर सर्वसाधारण 9 ते 15 फुटवेच्या दरम्यान तुमची पहिली भरी जाणं गरजेचं आहे.
ओके, 9 ते 15 फुटवे झाले की तुम्ही दुसरं.
हां हां, दुसरी भर देऊ शकता.
बरं, आणि समजा जर एखाद्याची
हां, पण त्याच्या आधी मध्ये तुम्हाला 2 आळवणी काढणं गरजेचं आहे.
ओके, म्हणजे आळवणीचा काय फायदा आपल्याला होऊ शकतो?
हां, आळवणीचा फायदा म्हणजे ग्रोथ लवकर होते. आलं ही पीक पहिल्या 3 महिन्यात तुम्ही काय काम करता त्याच्यावर पुढचं भवितव्य त्याचं राहतं.
मग बरोबर, ह्याच्यावर मग आळवणी आपण जनरली कशा कशाचे घेतल्या पाहिजे की ज्याच्यामुळं
आळवण्यामध्ये शक्यतो कीटकनाशक, बुरशीनाशक तर द्यावंच लागतं.
द्यावंच लागेल, म्हणजे जेणेकरून
त्याच्याबरोबर तुम्ही बाकीची टॉनिक वगैरे हां हां द्या, हा सगळे टोटल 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 देऊ शकतो.
म्हणजे ग्रोथ प्रमोटर्स वगैरे तुम्ही देऊ शकता किंवा मायक्रोन्युट्रिएंट्स वगैरे वापरता येतील आपल्याला. बरं, मग आता ह्याच्यामध्ये बऱ्याच वेळा आपण पाहतो की करपा वगैरे येणं किंवा ह्याच्यामध्ये रोगाचं जे नियोजन आहे,
हा, रोगाचं प्रमाण आले पिकाला सर्वात जास्त.
कुठले कुठले रोग जनरली येतात त्याला?
शक्यतो आले पिकाला सड लागणे किंवा त्याच्यापेक्षा म्हणण्यापेक्षा वरून करपा येणे वगैरे हे सुरुवातीला लागण्याच्या प्रमाणापेक्षा सुरुवात ही करप्यापासून जास्त प्रमाणात होते आपली.
ओके, मी ते ओके,
हां, तर सुरुवातीला करपा आणि कीड ही कंट्रोल करणं गरजेचं आहे.
बरं,
टप्प्याटप्प्याने शक्यतो टॉनिक स्प्रे 6व्या दिवशी, तिथून पुढे 6 दिवसानंतर करप्याचा स्प्रे, म्हणजे अल्टरनेटमध्ये प्रत्येक 12 दिवसाला करप्याचा स्प्रे गेलाच पाहिजे तुमचा.
म्हणजे तुम्हाला अल्टरनेटमध्ये आणि आता जसं वातावरण वगैरे बदलत होतं,
हा, वातावरणानुसार अलीकडे पलीकडे होऊ शकतो तुमचं.
बरं, म्हणजे वातावरण जर समजा जास्त चेंज झालं किंवा आर्द्रता वगैरे वाढली,
हा, शेड्यूल पलीकडे हा करू शकतो. हा, आणि ज्या वेळेस आले पिकाला ऊन पाऊस जर चालू असेल ना त्यावेळेस तुम्ही आले पिकाला फर्टिगेशन थांबवलेलं चांगलं.
बरोबर, बरं, म्हणजे जेवढं
कारण हा म्हणजे ड्रीपची पण खते तुम्ही देऊ शकत नाही त्यावेळेस, कारण लागण्याचं प्रमाण वाढतं.
बरोबर.
वर खतं पण देऊ शकत नाही लागण्याचं, कारण ऊन पावसानं आलं हे स्पीडनं लागायला जर लागलं तुमचं, म्हणजे सडणे वगैरे म्हणतो, मुळकूज, सडकूज, कंदकूज, तर त्याचं स्पीड जे असतं ते भरपूर प्रमाणात वाढतं.
बरोबर बरोबर बरोबर. मी आता बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो की आता मागच्या काही कालावधीमध्ये की आल्यामध्ये खूप वातावरण चेंज झालं आणि खूप जास्त प्रमाणामध्ये आलं लागण्याचं प्रमाण झालं किंवा सड लागण्याचं प्रमाण झालं, तर याच्यामध्ये बरेच जण खूप काही औषधं बुरशीनाशक, कीटकनाशक वगैरे सोडतात, त्याच्यातून काही कंट्रोल होत नाही, तर त्याच्यासाठी काय प्रॅक्टिकली?
कंद लाग, हा हा नाही, त्यासाठी प्रॅक्टिकली मी सांगेन, मी आता 7 वर्ष झालं आलेलं ट्रीटमेंट देतोय शेतकऱ्यांना.
बरोबर,
तर बुडक्यावरचा स्प्रे जो म्हणतो आपण, बुडके धरून 4 इंच बुडक्याची साईड म्हणजे तुमचे स्टंप आहेत त्या 4 इंच स्टंप, तो तुमचा पहिला स्प्रे माझ्या मते आलं पहिली भर झाली की तिथून 8 दिवसाच्या अंतरानं, कारण तुम्ही रासायनिक खत देता पहिल्या भरीला 9 ते 15 बांडीच्या दरम्यान रासायनिक खत देताच तुम्ही, त्याच पिरियडमध्ये तुम्हाला तिथून एक 7 ते 8 दिवसात बुरशी वाढण्याची शक्यता असते.
ओके, पण हे कधी झाला पाहिजे? बरं, बरोबर बरोबर बरोबर, हां असते, बरोबर.
हां, तर त्यावेळेस तुम्ही बुडक्यावरचे स्प्रे चालू करा. प्रत्येक 20 ते 25 दिवसाच्या दरम्यान हा बुडक्यावाला स्प्रे तुमचा गेला.
मी त्यावेळेस डायरेक्ट करताना डायरेक्ट तुम्ही आपण
हा नवजल जो स्प्रेला तुम्ही वापरता 7-8 होल असणारे नवजल किंवा 6 नवजल होल असणारे नवजल वापरायचे आणि खालून 6 इंचच, हा 6 इंच, 6 इंच वरती नाही, जमिनीला धरून 6 इंच जागा धरून चालायची, म्हणजे स्टंपची.
हां, बरोबर, वरती घ्यायचं आणि वरून आपलं ओके ओके, स्टेमची, बरोबर बरोबर
हां, हे स्टंपची जागा जर तुम्ही स्प्रे करत राहिला प्रत्येक 20 ते 25 दिवसानंतर तर तुम्हाला चांगले रिझल्ट, तुम्हाला एकही प्लॉट असा दिसणार नाही की त्या सड झालेले आहे
बरोबर. म्हणजे बरोबर, जिथं प्रॉपर जसं ज्या जागेवर प्रॉपरली जायला पाहिजे. काय होतं की आता आपण जनरली पाहतो की आलं पीक हे जे वरती आल्यानंतर फवारणी वरती बसतात, परंतु ते खाली जात नाही जमिनीवर, आणि तिथं काय होतं की हवेचं खेळण्याचं प्रमाण थोडंसं कमी राहतं.
वरती बस. हां हां हां, बरोबर.
मग त्यामुळे जर तेवढं तुम्ही प्रॉपर जर का समजा स्टेमच्या बाजूला किंवा स्टेमवर जर तुम्ही ते स्प्रे केला तर आपल्याला खूप चांगले रिझल्ट जाणवतील आणि प्रिव्हेंटिव्हमध्ये.
बरोबर बरोबर. आले पीक कसं आहे तुमचं पावसातच चालू असतं.
बरोबर.
हां, तर तुम्ही जर स्टिकर न वापरता तो स्प्रे दिला तर ते ज्या ज्या वेळेस वरून पाऊस पडणार आहे त्या त्यावेळेस ते बुरशीनाशक आणि कीटकनाशक मुळापर्यंत नेणार आहे ते आणि कंदापर्यंत नेणार आहे.
हां, तर ते बरोबर बरोबर
त्यामुळे ते तुम्हाला असं टॉनिक स्वरूपात पुरवल्यागत आहे, म्हणजे थोडंसं अमृत पुरवल्यागत कसं होतं म्हणतो आपण, ते कंटिन्यू हळूहळू मिळत राहतं.
बरोबर बरोबर. ते कंटिन्यूमध्ये हळूहळू
त्यामुळे बुरशीला जन्म म्हणजे बुरशी सुरुवात होते ती सुरुवात होत नाही.
बरोबर तिथंच ते बरोबर, मग ते तिथं थांबतंय.
हां, पहिल्या शक्यतो पहिल्या 40 दिवसात तुम्ही ना पहिल्या 40 ते 50 दिवसात ट्रायकोचा उपयोग केला चांगला.
ट्रायकॉन सोडू खूप चांगले की ज्याच्यामुळे काय होतं म्हणजे
हा, सुरुवातीला हा ट्रायकोसुडो सुरुवातीच्या 2 टप्प्यात तुम्ही द्या, त्याच्यानंतर ट्रायकोसुडोच्या शक्यतो विचार न करता बुरशीनाशकावर काम केलेलं चांगलं.
हा म्हणजे सुरुवातीला प्रिव्हेंटिव्हला जेवढं सुरुवातीच्या फेज असतील की आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की बाबा हे पीक आहे तर ह्याला कूज वातावरण ज्यावेळेस चेंज होईल त्यावेळेस येणारच आहे.
हां, प्रिव्हेंट हां
तर त्याच्या एक महिना दोन महिन्या अगोदरपासूनच आपण ती तयारी करायला गरजेचं आहे, म्हणजे करणं गरजेचं आहे की ज्याच्यामुळं ट्रायको खालनं सोडलं तर तुमचं ते जिथं जी बुरशी वाढेल, चांगली बुरशी जी आहे ट्रायकोडर्मा व्हिरिडीची, तर ती तुम्हाला जी हानिकारक बुरशी ते तुम्हाला वाढून देणार नाहीत.
येणारच आहे. हां, बरोबर बरोबर. हां, नाही देणार आहे.
तर त्याच्यानंतर जर पुढचा जो फेज आहे न्यूट्रिएंटची मॅनेजमेंट आपण त्यानंतरच्या काळामध्ये काय केलं पाहिजे किंवा कसं ठेवले पाहिजे?
आता कसं होतंय, आले पिकाची जर वाढ चांगली घ्यायची असली तुम्हाला तर आलं उगवल्यापासून 3च महिने असतात तुमच्याकडे जे आल्यावर काम करायचे, फुटव्यांची संख्या करून घेणे, स्टंप जाड बनवणे.
बरोबर बरोबर. म्हणजे माणूस आला की पहिले नत्राचा उपयोग आपण किती महिन्यापर्यंत जास्त केला पाहिजे?
नत्र आता तसं बोललो तर नत्र माझ्या मते नत्राचं प्रमाण कमी ठेवलं चांगलं, कारण जर वातावरण तुमचं आबाळ असतं, पाऊस पडत असतो, नत्राचं प्रमाण ऑलरेडी जास्त मिळत असतं.
बरोबर बरोबर.
हां, तर नत्राचं प्रमाण कमी ठेवून तुम्ही जर कामं केली तर चांगलं राहणार.
तर मग असं आहे का की सुरुवातीच्या फेजमध्ये आपण नत्रावर जास्त फोकस केला पाहिजे, नंतरच्या फेजमध्ये आपण मायक्रोन्युट्रियंट्स किंवा सेकंडरी असेल किंवा फॉस्फेटवर?
नाही, शक्यतो सुरुवातीच्या स्टेजमध्ये बॅलन्स, हा 3 इंचा बॅलन्स केला पाहिजे.
ओके, म्हणजे 3 इंच बॅलन्स तुमचा झाला पाहिजे,
तर स्फुरद आणि पोट्याचं प्रमाण 20-20% नत्राचं 40% ठेवलं तरी चालेल तुम्ही सुरुवातीला.
थोडंसं कमी, कारण वाढ म्हणजे जसं आपण वाढ फुटवे आणि ह्या स्टेजमध्ये आपण नत्र आणि स्फुरद,
हा, नत्र सुरुवातीला देऊ शकतो जास्त, पण पावसाचं प्रमाण जर जास्त असेल तर मला वाटतं तिन्ही पण बॅलन्स दिले तरी चालण्यासारखं आहे.
ओके, मी सुरुवातीला बॅलन्स केला, नंतर त्याच्यानंतर थोडंसं फॉस्फेट आणि स्फुरद किंवा मायक्रोन्युट्रियंट्स किंवा सेकंडरी जे आहे त्यांची संख्या आपण त्याचं क्वांटिटी वाढवायला लागते.
हां हां, स्फुरद आणि हां हो वाढवू शकतो. हां, ते आळवण्यात शक्यतो पहिल्या 2 आळवण्यात आपण कव्हर करून घेतो.
बरोबर. ओके
शक्यतो माझं एक सांगणं राहील की तुमच्या प्लॉटच्या जमिनीतले जर माती परीक्षण तुमचं असेल तर योग्य राहतं, जर नसेल तर प्लॉटची चाल बघून तुम्ही खतं आणि काय नियोजन ठेवणार आहे ते ठेवा.
ओके, म्हणजे सुरुवातीला आपण रिकमेंडेशन देऊ शकतो की ओके, म्हणजे जनरल अनुभव आहे तर तुम्हाला कळतं की ह्या पिकाला आता काय पाहिजे.
हां, म्हणजे डेफिशियन्सी तुम्हाला पिकावर कळते की हां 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 बरोबर बरोबर.
पण आपण रिकमेंडेशन देताना ज्यावेळेस लागवड करायची असेल तर त्यावेळेस जर वर्षातून एकदा जरी माती परीक्षण केलं, माती आणि पाणी, तर मला वाटतं की ते आपल्याला खूप पुढे जाऊन पुढच्या दृष्टिकोनातून फायदेशीर होईल की जे न्यूट्रिएंट मॅनेजमेंटला फायदेशीर राहील.
हां हां, फायद्याचे राहते, फायदेशीर आहे.
तर मग सर ज्यावेळेस आता आपण म्हणतो की हे पीक लॉंग टर्मला चालतं,
आता होतं कसं, माती परीक्षण करून सुद्धा कधी कधी वातावरणातल्या बदलामुळे डेफिशियन्सी ह्या राहतात.
जाणवतं, बरोबर बरोबर
हां, मग त्या ज्या डेफिशियन्सी दिसतात त्या काढत राहणे गरजेचे आहे.
बरोबर. मी त्या त्यावेळेस त्या त्या गोष्टी तुम्ही
हां, आणि ऊन पाऊस होताना हेवी डोस नाही दिलेले चांगले, ऑर्गॅनिकवर काम करणं ऊन पाऊस.
बरोबर. पण ह्या सगळ्यामध्ये तुम्ही जीवाणूंचा बॅलन्स कसा कराल की जे PSB म्हणतोय की आपण KSB म्हणतोय?
माझं मत आहे जीवाणू प्रत्येक 2 ते 3 शेड्यूल मागं नंतर चौथं शेड्यूल तुमचं जीवाणूच असलं पाहिजे,
जीवाणूचं पाहिजे, म्हणजे जे जमिनीमध्ये जे आहे ते पण वापर चांगला होतो आणि रेसिड्युअल म्हणजे किपिंग क्वालिटीसुद्धा आल्याच्या पुढे जाऊन चांगली राहू शकते.
चांगला होतो लेवल. हां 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 शक्यतो pH नाही वाढणार असं शक्यतो शेतकऱ्यांनी लक्ष दिलं पाहिजे की जमीन पांढरी नाही पडली पाहिजे, म्हणजे ते जे आपटेक कायम चालू राहिला पाहिजे.
बरोबर.
शक्यतो निमॅटोडसारखं जे रोग आहे ते यंदा जास्त प्रमाणात जाणवलं, मग त्याला तुम्ही प्रिव्हेंटिव्हमध्ये काम केलं ना तर ते पुढे जाऊन तुम्हाला त्रासदायक नाही.
जे आहे हा, की मग पाण्याचं प्रमाण जास्त होतं. बरोबर. ओके.
आणि निमॅटोड झाल्यानंतर तुमची पिकाची वाढ पूर्णपणे 30% जाणं, 30 ते 40% उचललं जातं, 60% ग्रोथ पण थांबली जाते,
थांबली जाते कारण काय ते अपटेकच तिथनं पुढं होत नाही.
आपटेकच पुढं होत नाही.
बरोबर. मग सर ह्याच्यामध्ये आता जसं आपण म्हणतो की आलं हे पीक घेताना लागवडीच्या वेळी अगोदर आपण काही काळजी घेतली पाहिजे की पिकांची कोणती,
बरोबर. शक्यतो आलं ह्या पिकाला प्रिव्हेंटिव्ह काळजी तुमची चांगली,
आणि समजा आता आपण हार्वेस्टिंगपर्यंत आलो तर ह्याच्यानंतरची पिकं कोणती घेतली पाहिजे असं काय आहे का गणित आल्यानंतरचं?
म्हणजे आल्यानंतर का, आल्यानंतर तुम्हाला ऊस हे पीक चांगलं, आणि त्याच्यानंतर तुम्हाला घ्यायचं तर आल्यावर हळद हे पीक पण चांगलं येतं, फक्त हळदीवर आलं येत नाही.
बरं बरं, म्हणजे
5-5 वर्ष जर ज्या पीक रानात तुमची हळद आहे त्या क्षेत्रात तुमचं 5 वर्षापर्यंत तरी आलं हे पीक चांगलं येत नाही.
बरोबर, म्हणजे हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे की जनरली आपण म्हणतो की आता ह्या वर्षी हळद केलं तर पुढच्या वर्षी आपण आलं करू,
हां हां, पण आले ह्या रानात हळद येऊ शकते, येऊ शकते.
येऊ शकते. परंतु ह्या सगळं ह्या थोड्या थोड्या बारीक बारीक गोष्टी आहेत की जे तुम्हाला कंटिन्युअस कसं आपल्याला पुढं जायचं किंवा किती चांगलं उत्पन्न घ्यायचं.
हां बरोबर. आणि ऊस या पिकाचं पण उत्पन्न तुम्हाला चांगलं निघतं. शक्यतो आलं तुमचं मार्चपर्यंत तुम्ही जर काढलं गेलं तर तुम्ही आडसाली लागण वगैरे करून तुम्ही 3 टनापर्यंत टार्गेट गाठू शकता ऊसाला पण.
हां, पुढं अरे वा, ते पण होऊ शकतं चांगलं आल्याचं, मग ते पण नंतर सुद्धा वापर केला जाऊ शकतो ते.
हां, कारण हेवी डोस असतात आल्यासाठी. हां, त्याचा उपयोग राहतो, कारण जमिनीचा पोत बऱ्यापैकी चांगला झालेला असतो.
बरोबर. आता साधारणपणे सर एकरी आल्याचं उत्पन्न एक नॉर्मल जे आपण म्हटलं तर हे किती निघतं
आलं तसं जर तुम्ही गुंठ्याला एक क्विंटल आपलं सॉरी एक गुंठ्याला 500 किलो म्हणजे एक गाडीचं उत्पन्न तुम्ही, हां शेतकऱ्याला ते शक्यतो होतं, साध्य होतं.
एका गुंठ्यामध्ये काढू शकता?
एक गाडी म्हणजे 500 किलो, 500 ते 600 किलोपर्यंत शेतकरी जाऊ शकतो जर चांगलं व्यवस्थापन वगैरे सुरुवातीपासून नीट ठेवलं तर.
बरोबर, व्यवस्थित प्लॅनिंग केलं तर. आणि सर आता एक सगळ्यात म्हणजे शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून सुद्धा एक खूप महत्त्वाचा पॉईंट काय असतो की ह्या सगळ्यामध्ये आल्याचं बियाणापासून ते लागवडीपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत साधारणपणे खर्च अपेक्षित किती असतो, म्हणजे किती येऊ शकतो
हां, प्लॅनिंग केलं. हां, सर्वसाधारण जर शेतकऱ्याचा रासायनिक खताचा, सेंद्रिय खत, फवारण्या वगैरे हा जर खर्च पकडला तर माझ्या मते गुंठ्याला 3000पर्यंत आपण खर्च पकडूया.
खर्च पकडू?
हां, बेसिक. बाकीचा तुमचा भरी वगैरे नुसतं म्हणजे स्वतःची मेहनत किंवा बांगलन वगैरे मंजुरी खर्च ह्याच्यात जास्त जातो.
मेहनत म्हणजे आपल्या हां हां जास्त जातो. बरं.
हां जातो.
मग आणि ह्याच्यातनं अपेक्षित उत्पन्न साधारणपणे इन टर्म्स आता तुम्ही सांगितलं की 500 किलो एका गुंठ्यामध्ये निघतं, तर त्याला एक ॲव्हरेज आपण जर रेट जर पकडला,
हां हां, 500 किलो हे ॲव्हरेज तुमचं मार्चपर्यंतचं आहे, म्हणजे बेण्यासाठी प्लॉट खणता 500-600 किलोपर्यंत शेतकरी काय काय जातो.
ओके,
हां, पण तो तुम्हाला सांगितलं तसं जर पूर्णपणे त्यानं आल्याला पहिले 6 महिने लावणीच्या आधीपासून बेण्याची व्यवस्थित हां जाऊ शकतो.
ते सगळं व्यवस्थित केलं पण म्हणजे त्यांनी सगळं पूर्णच गोष्टी व्यवस्थित केल्या तर तुम्हाला ते मिळू शकतं.
हां, जाऊ शकतं.
आपण ॲव्हरेजली 500च पकडलं तर साधारणपणे एका एकरामध्ये शेतकऱ्यांना आर्थिक उत्पन्न किती निघू शकतं?
हां, आर्थिक उत्पन्न आता शेतकऱ्यांनी 50,000 रुपये दर होता त्यावेळेस 20-20 लाखाचं उत्पन्न घेतलेले गेल्या वर्षी शेतकऱ्यांनी, 20 लाखापर्यंत, 25-30 लाखापर्यंत एकर एकर.
अरे वा, एकरी उत्पन्न हे खूप चांगल्या पद्धतीने जर का समजा म्हणजे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा शेतकऱ्यांनी जर का आलं, हळद किंवा अशी त्याच्याशी संलग्न जर पिकं घेतली तर चांगल्या पद्धतीने त्यांना उत्पन्न आणि सुदृढ म्हणजे समृद्ध होऊ शकतात.
हां, बरोबर आहे. शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे, जर पिकात एका पैसे मिळते तर तिकडे सगळ्यांनी नाही गेलं पाहिजे.
हां, म्हणजे आपण वेगवेगळे प्रयोग करत राहिलं पाहिजे,
हा, वेगवेगळे प्रयोग केले पाहिजेत. काय होतं, आले पिकात पैसे झालेले बघितल्यानंतर शेतकरी जास्त प्रमाणात त्या साईडला वळतात.
वळतात आणि की त्यावेळेसच मार्केट पडलेलं असतं, डाऊन झालेलं असतं आणि मग
हा, त्यावेळेस मार्केट डाऊन झालेलं असतं. तर तुम्ही तो कालावधी प्रत्येक जो आहे तो म्हणजे कुठल्या कालावधीत लागण झाली पाहिजे, कुठला ह्याचा अभ्यास केला पाहिजे मार्केटमध्ये.
बरोबर बरोबर. आणि ते नाही, आजपर्यंत आपल्या शेतकऱ्यांची तीच अवस्था झाली की गावामध्ये एकाला पैसे चांगलं झालं की ते बाकी सगळेजण नाही नाही त्याच पिकामध्ये खूप चांगलं हे निघतं.
सगळे चाललेत म्हणून त्या साईडला जाऊन नाही चालणार. हां हां, बरोबर आहे, बरोबर
तर ह्याच्यामुळे काय होतंय की हा एक खूप मोठा संदेश आहे की आपण वेगवेगळ्या जे माझी शेती कशी, मी त्याला आधी कुठली पिकं घेतलीत आणि मी त्याला पुढचं नियोजन कसं केलं पाहिजे, हा सुद्धा खूप महत्त्वाचा विषय आहे.
बरोबर. ह्याच्यात भरी पण महत्वाच्या राहतात तुमच्या. हा, भरी 2 ते 3 भरीपर्यंत तुम्हाला काम करायला लागतं.
बरोबर, मग पाहिजेच आपल्याला ते.
हां हां, लागतं
आणि भरीवर म्हणजे जनरली काय सगळाच खेळ प्रॅक्टिसचा आहे,
मातीवर. नाही नाही, शक्यतो 70% हे शेतकऱ्यांचं क्रेडिट राहतं की तुम्ही प्लॉट कसा आणणार आहे, कारण त्यांना ते दररोज काम करायचे त्याच्यात.
कसं आणणार आहे. बरोबर बरोबर बरोबर
एक दिसाड का होईना त्या प्लॉटमधनं फिरायचे. पाण्याचे नियोजन जास्त प्रमाणात पाणी देऊ शकत नाही, कमी प्रमाणात देऊ शकत नाही.
बरोबर बरोबर
तुमच्या जमिनीनुसार 2-3 दिवसामागे त्याचं 1-2 तासाचं शेड्यूल ठेवू शकता ड्रिपचं.
बरोबर बरोबर
आणि हे पीक शक्यतो ड्रिपवरच चांगलं येतं, सोड पाण्यावर पीक.
बरोबर. म्हणजे कंटिन्युअस जेवढं जास्त लक्ष शेतकऱ्यांचं ह्याच्या म्हणजे स्वतःच्या पिकावर राहील तेवढं जास्त त्यांना उत्पन्न.
हां हां हां. आणि मार्केटचा अभ्यास जर म्हणाल तुम्ही तर मार्केट हे बेणं निघताना मार्चपर्यंत आणि खोडवा अशा दोन पद्धती प्रकार दोन ठिकाणी निघू शकतो.
दोन प्रकारे हे चालतं पीक.
खोडवा पण ठेवू शकता तुम्ही, याचा खोडवा ठेवू शकता म्हणजे खोडवा हा तुम्ही 2 गाड्यापर्यंत काढू शकता.
बरं बरं, अरे वा, बरं,
1.5 ते 2 गाड्यापर्यंत शेतकऱ्यांना खोडवा निघतो. पण ते कसं बांडी पडल्यानंतर त्या बांडी आत झाकून घेऊन त्याच्यावर भेसल टाकून मग भर मारणं गरजेचं आहे तुम्हाला.
ओके, परत
आणि त्याच्यानंतरची पण शेतकरी खोडवा ठेवला म्हणजे त्याच्याकडे लक्ष देत नाही.
हां, म्हणजे ते आहे असं परत जसं येईल तसं येईल.
हा, मग ते तसं तेवढं उत्पन्न निघत नाही खोडव्याला.
बरोबर बरोबर. म्हणजे आपल्याला प्रत्येक गोष्ट ह्याच्यामध्ये काळजीपूर्वक गेली पाहिजे आणि विथ प्रिव्हेंटिव्हला जेवढं
काळजीपूर्वकच केलं आणि प्रिव्हेंटिव्ह म्हणजे सुरुवातीला तुम्हाला रोग याच्या आधी स्प्रे, मी 12-12 दिवसाला बुरशीनाशक कीटकनाशक घ्या का म्हणतोय, तर तुम्हाला पुढची स्टेज माहीत नाही.
बरोबर
आलं ही प्रत्येक 3 दिवसामागं वावरात गेल्यानंतर वेगळी स्टेज दाखवतो.
वेगळी स्टेज दाखवतं. बरोबर, म्हणजे ह्याला ग्रोथमध्ये ह्याच्यामध्ये किंवा वातावरण बदललं की लगेच.
हा, ग्रोथमध्ये वेगळी किंवा ग्रोथ वातावरणाला बदलानुसार रोग दाखवेल. हां हां, त्यानुसार ट्रीटमेंट दिली पाहिजे.
बरोबर, तर त्यावेळेस ते आपल्याला पाहिलं पाहिजे, त्यानुसार आपण स्टेटमेंट ट्रीटमेंट घेतली पाहिजे.
बरोबर बरोबर.
तर मित्रांनो, आज आपण पाहिलं की आलं पीक ज्यावेळेस आपण लागवडचं प्लॅनिंग करतो त्याच्या अगोदर आपण काय तयारी घेतली पाहिजे आणि ते ज्यावेळेस पीक आपण लावू त्यावेळेस कोणत्या कोणत्या बारीक बारीक गोष्टी आहेत की ज्याचा जर आपण जाणून घेतल्या तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जे चांगलं उत्पन्न काढायचं आहे किंवा जेव्हा रेकॉर्ड ब्रेक आपण उत्पन्न घ्यायचं म्हणतो तर हे आपल्याला ह्या परफेक्ट प्रॅक्टिसनी आणि चांगल्या मार्गदर्शनातून आपल्याला या पिकाचं उत्पन्न खूप चांगलं घेता येईल. सर, खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही या पिकाविषयी आम्हाला मार्गदर्शन केलं. खूप खूप धन्यवाद.